चार ऑगस्टला जिल्ह्यात मंडल यात्राचे आगमन. ओबीसी, व्हीजेएनटी व एसबीसीच्या न्याय हक्कासाठी ओबीसी अधिकार युवा मंच, संघर्ष वाहिनी, अखिल भारतीय विमुक्त भटक्या जमाती वेलफेअर व इतर विविध सामाजिक संघटनांचे विद्यमाने मंडल यात्राच्या माध्यमाने गावोगावी जनजागृती करण्यात येत आहे. ही यात्रा तीन ऑगस्टला नागपूर येथून वरोरा भद्रावतीला पोहोचणार आहे. त्यानंतर चार ऑगस्टला यात्रेचे चंद्रपूर शहरात आगमन होणार आहे. शहरात विविध स्थानी यात्रेचे स्वागत होणार असल्याची माहिती मंडल यात्राचे मार्गदर्शक ॲडव्होकेट सातपुते यांनी पत्रकार परिषदेत दिली. यात्रेच्या माध्यमातून ओबीसीचे जातीनिहाय जनगणना करणे, मराठा समाजाचे सरसकट ओबीसी करणे ओबीसीकरण करू नये, महाज्योती संस्थेला एक हजार कोटी निधी देणे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करणे अशा विविध मागण्या घेऊन सरकारचे लक्ष वेधून दबाव निर्माण करण्याच्या उद्देशाने मंडल यात्रा भ्रमण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पत्रपरिषदेला ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते, सतीश मालेकर, डॉक्टर संजय घाटे, अनिल डहाके उपस्थित होते.
या ओबीसीची ही फार वैशिष्ट्यपूर्ण यात्रा आहे. ही ग्रामीण भागातून चाललेली यात्रा आहे. जवळपास चाळीस ते पन्नास गाव चंद्रपूर जिल्ह्याचे, भद्रावती तहसील, वरोरा तहसील आणि चंद्रपूर तहसीलमधून ही यात्रा चाललेली आहे. या यात्रेतून आम्हाला आमचे संपूर्ण ओबीसी बांधव आहे यांना संदेश द्यायचा आहे की याचे ओबीसीचे अधिकार काय आणि हक्क काय आहे आणि सरकार जे आहे ओबीसीची कशा हक्काची पायमल्ली करत आहे, त्या दृष्टीने आम्ही आंदोलन आम्ही ही यात्रा काढलेली आहे. जोपर्यंत ग्रामीण जनतेमध्ये आम्ही जाणार नाही, त्यांना सांगणार नाही तुमच्या हक्क आणि अधिकार काय आहे, तोपर्यंत कुठलंही आंदोलन सक्सेस होत नाही. त्यामुळे आम्हाला हे आंदोलन जे आहे ते ग्रामीण जनतेमधून उभं राहायचं आहे. जोपर्यंत ग्रामीण जनता रस्त्यावर येणार नाही तोपर्यंत कुठलंही आंदोलन हे यशस्वी होत नाही आणि त्या आंदोलनासाठी म्हणून आम्ही ही यात्रा काढलेली आहे.
मी सतीश मालेकर, संयोजक मंडल यात्रा. मित्रांनो, आपणास माहीत आहे की मागील दोन वर्ष मंडल यात्रा निघाली होती आणि त्या मंडल यात्रेचा उद्देश असा होता की ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणाची सोय जिल्ह्यात व्हावी यासाठी वसतिगृह निर्माण व्हावे आणि दुसरा असा उद्देश होता की ज्या मुलांना वसतिगृहात प्रवेश मिळत नाही त्यांना मेरिटप्रमाणे आधार एस सी एस टीप्रमाणे आधार योजनेचा लाभ व्हावा. आणि या दोन्ही गोष्टी सरकारने मंजूर केलेल्या आहेत आणि त्याच्यासुद्धा त्याच्यासाठी निधीसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आता हा तिसऱ्या मंडल यात्रेचा उद्देश असा आहे की ओबीसीची जातीय जनगणना व्हावी आणि या ओबीसीची जातीय जनगणना झाली तर ओबीसीचे अनेक प्रश्न सुटणार आहेत. त्यामुळे आपला हा एक उद्देश घेऊन आपण ग्रामीण भागातून ही ओबीसीची मंडल यात्रा काढत आहोत. तीन चार पाच या तीन दिवसीय ओबीसीची यात्रा मंडल यात्रा जिल्ह्यातून मार्गक्रमण करणार आहेत. जय हिंद, जय भारत.